जय जय रघुवीर समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीमत् Dasbodh Dashak 14 अखंड ध्यान नाम समास 7वा युगधर्म निरूपण नाम श्रीराम समर्थ। नाना वेश नाना आश्रम सर्वांचे मूळ गृहस्थाश्रम जेथे पावती विश्राम त्रैलोक्यवासी। देव ऋषी मुनियोगी नाना तापसी वितरागी पितृ आदी करून विभागी अतीत अभ्यागत। गृहस्थाश्रमी निर्माण झाले आपला आश्रम टाकून गेले परंतु गृहस्थगृही हिंडो लागले कीर्तिरूपे। या कारणे गृहस्थाश्रम सकळांमध्ये उत्तमोत्तम परंतु पाहिजे स्वधर्म आणि भूतदया। जेथे षडकर्मे चालती विधियुक्त क्रिया आचरती वाग्माधुर्ये बोलती प्राणीमात्रांसी। सर्व प्रकारे नेमक शास्त्रोक्त करणे काही एक त्याही मध्ये अलौकिक तो हा भक्तिमार्ग। पुरश्चरणी कायाक्लेशी दृढव्रती परमसायासी जगदीशा वेगळे जयासी थोर नाही। काया वाचा जीवे प्राणे कष्टे भगवंता कारणे मने घेतले धरणे भजनमार्गी। ऐसा भगवंताचा भक्त विशेष अंतरी विरक्त संसार सांडून झाला मुक्त देवा कारणे। अंतरापासून वैराग्य तेची जाणावे महद्भाग्य लोलंगते एवढे अभाग्य आणिक नाही। राजे राज्य सांडून गेले भगवंता कारणे हिंडले कीर्तिरूपे पावन झाले भूमंडळी। ऐसा जो का योगेश्वर अंतरी प्रत्ययाचा विचार उकलू जाणे अंतर प्राणीमात्रांचे। ऐसी वृत्ती उदासीन त्याहीवरी विशेष आत्मज्ञान दर्शन मात्रे समाधान पावती लोक।
बहुतांसी करी उपाये तो जनाच्या वाट्या न ये। अखंड जयाचे हृदय भगवत रूप। जनास दिसे हा दुश्चित परितो आहे सावचित्त। अखंड जयाचे चित्त परमेश्वरी। उपासनामूर्ती ध्यानी अथवा आत्मानुसंधानी नाही तरी श्रवण मननी निरंतर। पूर्वजांच्या पुण्यकोटी संग्रह असल्या गाठी तरीच ऐसियाची भेटी होय जनासी। प्रचितीविण जे ज्ञान तो अवघाची अनुमान तेथे कैसे परत्र साधन प्राणियांसी। या कारणे मुख्य प्रत्यये प्रचितीविण कामानये उपायासारिखा अपाये शहाणे जाणती। वेडे संसार सांडून गेले तरी ते कष्ट कष्टोची मेले दोहीकडे अंतरले इहलोक परत्र। रागे रागे निघून गेला तरी तो भांड भांडोची मेला बहुत लोक कष्टी केला आपणही कष्टी। निघून गेला परी अज्ञान त्याचे संगती लागले जन गुरु शिष्य दोघे समान अज्ञान रूपे। आशाबद्धी अनाचारी निघोनी गेला देशांतरी तरी तो अनाचारची करी जनामध्ये। गृही पोटे विण कष्टती कष्टी होऊन निघून जाती त्यास ठाई ठाई मारिती चोरी भरता। संसार मिथ्या ऐसा कळला ज्ञान समजोन निघून गेला तेणे जन पावन केला आपणा ऐसा। एके संगतीने तरती एके संगतीने बुडती या कारणे सत्संगती बरी पहावी। जेथे नाही विवेक परीक्षा तेथे कैसी असेल दीक्षा घरोघरी मागता भिक्षा कोठेही मिळेना। जो दुसऱ्याचे अंतर जाणे देश काळ प्रसंग जाणे तया पुरुषा काय उणे भूमंडळी।
नीच प्राणी गुरुत्व पावला, तेथे आचारची बुडाला, वेदशास्त्र सज्जनाला कोण पुसे. ब्रह्मज्ञानाचा विचारू, त्याचा संतांशीच अधिकारू, सकळा संत सज्जन गुरु ऐसे वचन. मनुष्य बुद्धीपासून चेवले, आचारापासून भ्रष्टले, गुरुत्व सांडून झाले शिष्य शिष्यांचे. कित्येक दावल मलकास जाती, कित्येक पिरास भजती, कित्येक तुरुक होती आपुले इच्छेने. ऐसा कलियुगीचा आचार, कोठे राहिला विचार, पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. गुरुत्व आले निचयाती, काही एक वाढली महंती, अज्ञान आचार बुडविती मनुष्याचा. हे मनुष्यास कळेना, त्याची वृत्तीच वळेना, मिथ्या अभिमान गळेना मूर्खपणाचा. राज्य नेले म्लेच्छ क्षेत्री, गुरुत्व नेले कुपात्री, आपण अरत्री ना परत्री काहीच नाही. मनुष्यास ग्रामणीने बुडविले, विष्णूने श्रीवत्स मिरविले, त्याच विष्णूने श्रापिले परशुरामे. आम्हीही तेची सज्जन, दुःखे बोलिले हे वचन, वडील गेले ग्रामणी करून आम्हा भोवते. आताचे मनुष्य काय केले, अन्न मिळेना ऐसे झाले, तुम्हा बहुतांचे प्रचितीस आले किंवा नाही. बरे वडिलांस काय म्हणावे, मानवाचे अदृष्ट जाणावे, प्रसंगे बोलिले स्वभावे क्षमा केले पाहिजे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे युगधर्म निरूपण नाम समास सातवा. जय जय रघुवीर समर्थ.